36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जामनेर तालुक्यातील काल झालेल्या अवकाळी पावसामुळे केळी पिकाचं मोठ्या प्रमाणात अतोनात शेतकऱ्याचं नुकसान झालंय. ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पाहणी केली आहे. पिकांची पाहणी करत संबंधित अधिकारी, तहसीलदार, कृषी अधिकारी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश संबंधित अधिकारी वर्गांना देण्यात आले. अवकाळी पावसामुळे जामनेर तालुक्यातील कापूसवाडी, देऊळगाव, फत्तेपूर आदींवर अधिकारी वर्गाकडून पंचनामे करत शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. जामनेर, मुक्ताईनगर, बोदवड, चोपडा 5 ते 6 तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये वादळी पावसामुळे रात्री बऱ्याच गावांतील घरावरील पत्रे उडून गेली. काही ठिकाणी झाडे घरावर पडल्यामुळे बऱ्याच गोरगरिबांचं नुकसान झालं. काहींच्या घरावर झाडे पडल्यामुळे घरातील पत्रे उडून गेल्यामुळे वस्तू खाण्याजोग्या राहिल्या नाही आहेत. घराच्या भिंती पडलेल्या आहेत. अशा या वादळी पावसामुळे बऱ्याच गोरगरिबांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या केळीचं नुकसान झालंय. संबंधित अधिकारी पंचनामे करण्याचे त्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये तापमान वाढल्यामुळे सर्वांना ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी तापमानापासून आपल्या जीवाचं संरक्षण करावं, बाहेर निघताना डोक्यावर रुमाल वगैरे बांधूनच निघावे, ही सर्व जनतेला आग्रहाची विनंती केली आहे.
काल रात्री जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः करून जामनेर तालुका माझा मतदारसंघ आहे, बाजूला बोदवड आहे, मुक्ताईनगर आहे, रावेर आहे, काही भागात चोपडा आहे, अशा 5-6 तालुक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आणि पाऊस दोघे या ठिकाणी आले आणि रात्री सगळी अफरातफर माजली. अनेक घरांवरचे पत्रे आपण बघितलं असेल तर ग्रामीण भागामध्ये पत्र आहे, त्याच्यावर दगड ठेवलेले असतात, ते सगळे पत्र बहुतेक बहुतांशी काही काही गावामधले उडालेले आहेत. काही ठिकाणी सगळ्या भिंती पडलेल्या आहेत, झाडं पडून घरांचं नुकसान झालं आहे, त्याचबरोबर जनावरांनासुद्धा जखमी झालेले आहेत पत्रांनी लागल्यामुळे. परंतु सुदैवाने जीवितहानी कुठे त्या ठिकाणी झालेली नाही. आणि शेतीच्या बाबतीत म्हटलं तर आपण बघता हा केळीचा बाग या ठिकाणी अगदी कटलवरचा माल आहे, आता कापायवर आलेला आहे, वर्ष दीड वर्ष त्यांनी सांभाळला आहे शेतकऱ्यांनी. पण असे अनेक बाग तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे नेस्तनाबूत झाले, सगळे खाली पडलेले आहेत. त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आज मी सकाळीच मुंबईत आलो आणि सकाळपासून सगळा दौरा करतो आहे. आता इथून पुढे बोदवड, मुक्ताईनगर त्या तालुक्यात जातो आहे. जिल्हाधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, प्रांत आहेत, सगळेच कामाला लागलेले आहेत, कृषी अधिकारी आहेत आणि सर्व आम्ही पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. <clears throat> एक आज उद्यामध्ये सगळे पंचनामे होतील आणि तात्काळ मदत करण्यात लोकांना राहायची सुद्धा व्यवस्था, कोणी मंदिरामध्ये, कोणी शाळेमध्ये थांबलेले आहेत तर त्यांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत त्या ठिकाणी तात्काळ केली जाईल. ज्यांचा विमा आहे त्यांना तर पैसे मिळतील, पण विमा नाही, कारण आता आजकाल तापमान आहे त्यांनी तर म्हणजे उच्चांकच केलेला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये 46च्या वर 47पर्यंत तापमान या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे उष्माघाताने लोक दगावत आहेत. त्यामुळे सर्वांनी याची काळजी घ्यावी. शक्यतोवर कामाशिवाय आता कोणी बाहेर पडू नये आणि कानाला बांधूनच काहीतरी रुमाल वगैरे बाहेर पडावा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.